नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. बघा, आपल्या सर्वांच्याच आयुष्यात एक असा प्रसंग येतो किंवा वेळ येते की आपलं काही एखादं महत्त्वाचं काम असेल आणि ते काम आपण वारंवार करायचा प्रयत्न करतो, परंतु त्या कामात नेहमीच अडथळे येतात, काहीतरी विघ्न येतं, ते काम आपल्याकडून कधीच पूर्ण होत नाही. मग ते काम समजा व्यवसायाविषयक किंवा नोकरीविषयक असो, तुम्हाला नोकरी तुमच्या मनासारखी मिळणार असं बऱ्याचदा वाटत असतं, परंतु जेव्हा ती नोकरी मिळण्याचा प्रसंग येतो किंवा वेळ येतो तेव्हा तुम्हाला ती मिळत नाही. किंवा बऱ्याचदा असं होतं की काही महत्त्वाचं काम असेल, कुणाचं विवाहविषयक असेल किंवा घराची पूजा असेल, असेही शुभकार्य असतात, त्यामध्ये आपल्याला ते पूर्ण करण्याआधीच काहीतरी विघ्न येतो किंवा व्यत्यय येतो. त्याचबरोबर आपण एखाद्या नवीन घराच्या खरेदीसाठी जात असतो किंवा प्लॉट घेण्यासाठी, गाडी घेण्यासाठी किंवा एखादी नवीन वस्तू घेण्यासाठी आपण घरातून जात असतो. आपल्याकडं पैसे वगैरे सर्व काही असतं, आपली पूर्ण तयारी असते ती वस्तू घेण्याची, परंतु तरीही अचानक काहीतरी विघ्न आपल्या त्या कामामध्ये येतं, काहीतरी अडथळा येतो, संकट येतं आणि ते काम आपलं पूर्ण होत नाही. बघा, अशा वेळेस आपण काय करायला पाहिजे, तर याबद्दलच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. नमस्कार, मी साधना, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे माझे सर्व व्हिडिओ आणि माहिती तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. तर आज आपण या व्हिडिओमध्ये आपलं जर एखादं खूप महत्त्वाचं काम असेल, आपण वारंवार प्रयत्न करत आहोत की ते काम पूर्ण व्हावं, परंतु तरीही ते काम पूर्ण होत नाही, त्यात नेहमीच अडथळे येतात, विघ्न येतात, अडचणी येतात, तर अशा वेळेस आपण काय करायला पाहिजे, कोणती सेवा करायला पाहिजे, त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तर माहिती म्हणजेच व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा आणि माहिती जर आवडली तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर बघा, आपण सर्वच जण आपल्या आयुष्यात काहीतरी एखादं मोठं काम किंवा महत्त्वपूर्ण काम करायची आपली इच्छा असते, परंतु कितीही प्रयत्न केले तरीही आपल्याला त्या कामामध्ये यश मिळत नाही, ते काम आपलं पूर्ण होत नाही. तर अशा वेळेस आपल्याला जर कोणाची आठवण करायला पाहिजे तर ती म्हणजे संकटमोचन हनुमान म्हणजेच बजरंगबली यांची आठवण. तर बघा, हनुमान हे संकटमोचन म्हणून ओळखले जातात आणि जर भक्तिभावाने आपण त्यांची सेवा केली तर आपली जी काही अडलेली कामं असतात, पूर्ण न होणारी कामं असतात, ती बजरंगबलींच्या आशीर्वादाने नक्कीच पूर्ण होतात. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, संकटमोचन हनुमानांची कोणती सेवा आपल्याला करायची आहे की ज्याने आपल्या ज्या काही महत्त्वाच्या कामांमध्ये अडथळे येतात, विघ्न येतात, ते अडथळे आणि विघ्न दूर होऊन आपले सर्व कामे व्यवस्थितपणे यशस्वीरित्या पूर्ण होतील. तर बघा, आपल्याला जर ज्या दिवशी आपण एखादं आपलं महत्त्वाचं काम आहे आणि ते आपल्याला पूर्ण करायचं आहे, तो दिवस आपल्याला माहीत असतो. मग समजा आपल्याला उद्या जर एखादं आपलं महत्त्वपूर्ण काम करायचं असेल, जर काही नोकरीविषयक काम असेल किंवा नवीन घराची खरेदी, नवीन प्लॉटची खरेदी, नवीन गाडीची खरेदी किंवा एखाद्याचा विवाह जुळण्याचा दिवस असेल, तर त्याआधी आपल्याला आपल्या घराजवळ जे काही बजरंगबलीचं किंवा हनुमंतरायाचं मंदिर असेल त्या मंदिरात जायचं आहे. तुम्ही अगदी सकाळी जाऊ शकता, दुपारी जाऊ शकता किंवा संध्याकाळी, तुम्हाला अगदी जेव्हा वेळ मिळेल त्या वेळेला तुम्हाला बजरंगबलींच्या मंदिरात जायचं आहे. आणि तेथे गेल्यानंतर बजरंगबली घरून जाताना आपल्याला एक कणकेचा दिवा करून न्यायचा आहे. बघा, कणकेचा दिवा करायचा आहे, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि एक वात टाकायची आहे आणि तो दिवा आपल्याला घेऊन बजरंगबलींच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता तेथे गेल्यावर आपल्याला आपण जो दिवा घेऊन गेलो आहो कणकेचा, तो दिवा तेथे प्रज्वलित करायचा आहे आणि बजरंगबलींची आपल्याला तेथे जाऊन तो दिवा बजरंगबलींवरून ओवाळायचा आहे आणि तो दिवा आपल्याला तिथेच मंदिरात लावायचा आहे. आणि नंतर तिथे बसून आपल्याला बजरंगबलींना आपलं जे काही काम आहे की ज्या कामात सतत अडथळे येतात, विघ्न येतात, अडचणी येतात, ते काम पूर्ण होत नाही आहे, त्या कामाबद्दल आपल्याला बजरंगबलींकडे प्रार्थना करायची आहे की हे संकटमोचन हनुमंतराया, माझं जे काही काम आहे ते काम आजपर्यंत पूर्णच होत नाही, त्यात नेहमीच संकटं येतात, अडचणी येतात, पण हे हनुमंतराया तुमचा आशीर्वाद आज मला द्या आणि माझं जे काही काम आहे ते पूर्ण होत नाही, त्यात विघ्न येतात, ते त्यातील सर्व विघ्न तुम्ही त्या विघ्नांचा नाश करा आणि जे काही संकट आहे त्या संकटांचा देखील नाश करा आणि माझं ते काम तुम्ही पूर्ण करायला मला मदत करा, अशी प्रार्थना करून तुमचं जे काही काम असेल ते तुम्हाला बजरंगबलींना सांगायचं आहे आणि ते काम तुम्ही यशस्वीरित्या पूर्ण होऊ द्या, ते काम निर्विघ्नपणे पार पाडा असं बजरंगबलींकडे आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला तेथे जो बजरंगबलींच्या मंदिरामध्ये जो काही अंगारा असेल, बघा आपण तेथे ज्या अगरबत्ती किंवा धूप प्रज्वलित करत असतो तो अंगारा आपण घ्यायचा आहे किंवा अगदीच तुम्ही मंदिरातील बजरंगबलींच्या मंदिरातील कुठलीही थोडीशी मातीसुद्धा अंगारा म्हणून घरी आणायची आहे. जर तुम्हाला अगरबत्तीची राख मिळाली तर अतिउत्तम, ती घेऊन यायची आहे किंवा मंदिरामध्ये तुम्हाला जिथे कुठे माती राख दिसेल ती तुम्हाला अंगारा म्हणून तुमच्यासोबत घरी घेऊन यायचं आहे. आणि मंदिरातून निघाल्यानंतर तुम्हाला तुमच्या थेट घरीच यायचं आहे, इतर कुठेही जायचं नाही. घरी आल्यानंतर तुमच्या घराच्या मुख्य दरवाजा समोर यायचं आहे, तुम्हाला घराच्या बाहेरच थांबायचं आहे आणि जो काही अंगारा तुम्ही सोबत आणलेला आहे तो अंगारा तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबऱ्यावर, तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर तुम्हाला तो अंगारा आपल्या उजव्या हाताच्या पाचही बोटांनी उंबऱ्यावर असा पसरवून घ्यायचा आहे. आपल्या घराचा उंबरठा आडवा असतो, त्या पूर्ण उंबरठ्यावर आपल्याला तो मंदिरातून आणलेला अंगारा जो आहे तो अंगारा आपल्या उंबरठ्यावर पसरवून घ्यायचा आहे आणि बजरंगबली की जय, संकटमोचन हनुमान की जय अशी घोषणा किंवा गर्जना करायची आहे आणि आपल्या उंबरठ्याचा आपल्याला दर्शन घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला आपल्या घरात प्रवेश करायचा आहे. बघा, असं केल्याने आपण जे काही काम आपल्याला करायचं आहे ते पूर्ण होत नाही. जर तुम्ही हा उपाय केला तर तुमचं जे काही काम आहे ते 100% हे पूर्ण होणार म्हणजे होणारच. बघा, आपण बजरंगबलींना संकटमोचन म्हणत असतो, तर संकटमोचन त्यांना असंच म्हणत नाही की जे काही संकटं आपल्यावर येणार असतात त्या संकटांचा सर्वनाश करण्याची ताकद बजरंगबलींमध्ये आहे. त्यामुळे नक्कीच हा उपाय केला की आपल्या ज्या काही महत्त्वाच्या कामांमध्ये येणारे अडचणी असतात किंवा संकटं असतात ती दूर होतात आणि आपलं ते काम हे सिद्धीस जातं, म्हणजेच आपलं ते काम पूर्ण होतं. तर बघा, तुमचं जे काही महत्त्वाच्या कामाला तुम्ही जाणार असाल ते करण्याआधी तुम्ही बजरंगबलींच्या मंदिरात जाऊन तेथे दर्शन घेऊन कणकेचा दिवा लावून तेथील अंगार आणून आपल्या उंबरठ्यावर पसरवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी त्या कामाला सुरुवात करायचं आहे. नक्कीच तुमचे सर्व जे काही अडलेली कामं असतील ती पूर्ण होतील. बघा, आणि याचबरोबर आपल्याला प्रत्येक मंगळवारी बजरंगबलींची सेवा करायची असते. बघा, बजरंगबलींच्या मंदिरात जाऊन दर्शन घेणे, तेथे गेल्यावर हनुमान चालिसाचं पठण करणे. तसेच शनिवारी सुद्धा आपण बजरंगबलींच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतलं पाहिजे. तेथे गेल्यावर हनुमान चालिसा किंवा संकटमोचन हनुमानाष्टक आपण म्हटलं पाहिजे. तसेच आपण ओम हम हनुमंतये नमः या मंत्राचा जपही केला पाहिजे. बजरंगबलींना लाल रंग विशेष प्रिय आहे, म्हणून आपल्याला लाल रंगाचं वस्त्र किंवा शेंदूर बजरंगबलींना अर्पण करायचा आहे. तसेच लाल रंगाचा झेंडासुद्धा आपण बजरंगबलीला केसरी रंगाचा अर्पण करू शकतो. हा उपाय आहे जो आपण कणकेचा दिवा घेऊन मंदिरात जाणार आणि तेथून आल्यावर जो अंगारा आहे तो आपल्या उंबरठ्यावर पसरवणार आहे. हा उपाय केल्यानंतर 100% आपलं जे काही अडलेलं काम आहे ते नक्कीच पूर्णत्वास जातं. बजरंगबलींना असं म्हणायचं आहे की बजरंगबली, हे बजरंगबली, माझं जे काय कार्य आहे ते तुम्ही सिद्धीस न्या, पूर्णत्वास न्या. माझ्या ज्या कार्यामध्ये मला अडथळे येतात, अडचणी येतात, संकटं येतात, त्या सर्व संकटांचा तुम्ही सर्वनाश करा आणि हे कार्य व्यवस्थितपणे पार पाडू द्या, अशी प्रार्थना करायची आहे. नक्कीच आपलं जे काही अडलेलं कार्य आहे ते पूर्ण होतं. तर मैत्रिणींनो, संकटमोचन हनुमानांची ही सेवा केल्याने, या सेवा अगदी श्रद्धेने केल्याने आपल्याही जीवनातील ज्या काही अडीअडचणी आहे, संकटे आहे ती दूर होतात. आणि आपणही हा उपाय नक्कीच करून पहा आणि आपले अनुभव कमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहा आणि आणखी अशा महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.